नमस्कार सर्वांना, मी सविता डवले. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. माझ्या चॅनलचं नाव आहे सविता डवले फॅमिली. तर सगळ्यांनी असं सपोर्ट राहू द्या माझ्या चॅनलवरती. तर आज मी काही नवीन व्हिडिओ टाकणार आहे. तसे माझे लॉंग व्हिडिओ नसतात, पण मी आज टाकणार आहे उडदाचे पापडचा व्हिडिओ टाकणार आहे. तर ही मी अर्धा किलो उडदाची डाळ दळून घेतलेली आहे. मला दळण्यापासून टाकायचा होता, पण मोबाईलमध्ये माझी चार्जिंगच नव्हती, घरीच गिरणी आहे, तर दळताना पण टाकायचं होतं पूर्ण. तर अर्धा किलो डाळ मी विकत आणलेली आहे, सोलेची म्हणतात त्याला, म्हणजे बिना साल्टाची. आणि त्यात अर्धा कप साबुदाणा टाकलेला आहे भाजून थोडासा. साबुदाणा जास्त लाल नाही होऊ द्यायचा, आलटून पलटून थोडासा फक्त कमी गॅसवरती. आणि 10 ते 12 मिरी, म्हणजे 12-13 मिरी टाकली असेल काळी मिरी. काळी मिरी बघा आपल्याकडे असतात ते मसाल्याचे, तर मी ते गिरणीतच टाकले डायरेक्ट डाळीसोबत. तर ते कुटून टाकतात ना, माझी मुलगी खात नाही पापड, मग म्हणून मग ती मी डाळीतच टाकलेली आहे मिरी. आणि बघा हा मोठा चमचा भरून हिंग आहे, मोठा म्हणजे आपल्या पोह्याचाच आहे, पण थोडासा मोठा साईजमध्ये आहे, म्हणून मी चमचा भरूनच काढलेला आहे. तर मोठा चमचा भरून मी हिंग टाकते अर्धा किलो डाळीला. अगदी परफेक्ट पापड बनतात, जसे विकत ब्रँडेड पापडपेक्षा पण भारी बनतात हे पापड. आणि इथे मी कोमट पाणी घेतलेलं आहे गरम करून. तर मी पापड खार पण टाकणार आहे ना, तर 1 चमचा मीठ, म्हणजे मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. आणि मी 1 चमचा टाकते कोमट पाण्यामध्ये. पापड खार पण मी टाकणार आहे, त्यामुळे मिठाचं प्रमाण थोडं कमीच ठेवलेलं आहे. थोडंसं वर करून गाड्या येतात मध्ये मध्ये. काहीच नाही टाकायचं. उडदाची डाळ अर्धा किलो मी विकतची आणली, तर पुसून घेतली स्वच्छ कपड्याने आणि थोडीशी सुकवली फॅनखाली. आणि अर्धा कप साबुदाणा आलटून पलटून असं भाजून घेतला आणि साबुदाणा आणि उडदाची डाळ दळून आणली. आणि बस आता हे पीठ घेतलं अर्धा किलो समजा, आणि त्यात एक पोह्याचा मोठा चमचा, आपण नॉर्मल चमचा 1.5 चमचा जर तुम्ही हिंग टाकलं तरी पण, कारण की हिंगाने छान लागतात पापड. तुम्हाला कमी वापरायचं असेल तर वापरू शकता. मी दरवर्षी असंच माझी परफेक्ट रेसिपी आहे. आणि पापड एकदम आता तुमच्याकडे माहीत नाही उडदाचा पापड कोणता चालतो, आमच्याकडे लिज्जत पापड चालतो, त्या पापडाला हा पापड टक्कर देतो. पापड अगदी मस्त बनतात. काळी मिरी वरून पण टाकतात, कुठून कोणी म्हणजे कुठूनच टाकतात शक्यतो, पण मी डायरेक्ट पिठात टाकली, माझी मुलगी खातच नाही म्हणून. तर तुम्हाला कुठून टाकायचं कुठून पण टाकू शकता.
इकडं हा मी 20 ग्रॅम पापड खार आहे बघा. तर अंदाजे आपण 15 ग्रॅम घेतला, म्हणजे 2 हे बघा आपला आगरी पेठा असतो ना तसे 2 पेठे घेतले मी. आणि एवढे मस्त होतात ना पापड, हे छान लागतात. आपले सगळे तांदळाचे, बटाट्याचे सगळे पापड फेल आहे या पापडापुढे. तर एकदा नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा रेसिपी. मी पापड खार डायरेक्ट पिठात टाकते, कोणी कोणी पाण्यात पण टाकते. मी पाण्यात ऑलरेडी मीठ टाकलेलं आहे त्यामुळं पिठातच टाकले. आणि पाणी मी कोमट करून घेतलेलं आहे. हाताला थोडंसं तेल लावून घेते, म्हणजे चिटकणार नाही, चिकट असते ना उडदाचं पीठ. आणि हे सगळं पूर्ण मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आणि केल्यावरती आहे पापड हे, जर आपण केले ना म्हणजे व्यवस्थित जर जमले ना तर अर्धा किलो पिठामध्ये भरपूर पापड होतात. पीठ असं एकदम कडक भिजवायचं याचं, कारण की हे कुटून कुटून सॉफ्ट करायचं आहे मग.
तर नक्कीच ट्राय करा सर्वांनी रेसिपी बनवून बघा. पापडाची रेसिपी माझी बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल आणि पापड पण छान होतील. काहीच नाही, एकदम साधी सोपी आहे, साध्या सोप्या पद्धतीने बनवायचे. हिंग, पापड खार, काळी मिरी बस, आणि थोडासा साबुदाणा. वरण भात सोबत छान लागतात पापड हे. आणि हे बघा, जास्तीत जास्त 1 कप पण नसेल पाणी लागलं, कारण की कडक भिजवलेलं आहे पीठ, एकदम कडक आहे. आणि आता खास मेहनतीचं काम, यानेच पापड जास्त टेस्टी लागतात. मग याला कुटून घ्यायचे मस्त, एकदम सॉफ्ट करायचे कुटून कुटून. आम्हाला थोडा कुटण्याचा प्रॉब्लेम आहे, कारण की त्रास होतो आजूबाजूंच्यांना. <laughs> तर आता बघूया, लगेच येतात दरवाजावर काय चालू आहे म्हणून तुमच्याकडे. तर हळूहळू गावाला कसं पाटावर वरवंटा असतो तर मग मस्त जमते कुटायला. तर आता हे असं थोडं थोडं तेल लावून, जास्त तेल नाही लावायचं, नाही तर मग ते पापडाचा वास, पापड वास मारतात नंतर, मग जास्त दिवस ठेवले तर कनटसारखा वास येतो. मग हे असं कुटून घ्यायचं पीठ, हीच खरी मेहनत आहे मग. आणि जेवढं तुम्ही चांगलं कुटून घेतलं ना पीठ, तेवढे पापड तुमचे मस्त येतील आणि जास्त पण येतात. तरी माझ्याकडून थोडंसं पातळच झालं पीठ, मग खूप कडक खूप कडक भिजवावं लागते पीठ. लाटायच्या वेळेस मग त्याला तेलाची गरज नसते आणि पिठाची पण गरज नसते, आपोआप पापड जमतो त्याचा. तर व्हिडिओ बिलकुल स्किप करू नका आणि एकदा नक्की ट्राय करून बघा पापड उडदाचे. मी असे व्हिडिओ वगैरे टाकत नाही जास्त लॉंग व्हिडिओ, पण म्हटलं करा शेअर आपल्या YT फॅमिलीबरोबर. माझ्या जेवढ्या ताई वगैरे आहे एखादीला मदत होईल माझ्या व्हिडिओपासून म्हणून.
पाट्यावर छान कुटता येते, पण आता इकडे पाटा पण नाही आणि जमत पण नाही पीठ कुटायला. तर सलग अर्धा पाऊण तास कुटलं तेव्हा एवढा मस्त सॉफ्ट उंडा झाला बघा पिठाचा, मस्त झालाय. आता पापड जमेल तेव्हा आहे, जमले म्हणा. आणि मग त्याच्या ह्या अशा लाट्या करून घ्यायच्या. आणि थोडं हे आहे लाट, असं दोरा घ्यायचा स्वच्छ आणि त्या लाट्या अशा दोऱ्यानं दिसतात का, दोऱ्यानं असे एक एक लाटी कट करून घ्यायची, म्हणजे पापड पण लाटायला सोपे जातात. आणि ते आहे काहीतरी दोऱ्याचं, मला काय सांगता येणार नाही, पण आमची आजीबाई करायच्या तर मी पण करते. असे तसे चाकून पण कापता येतात, पण दोऱ्याचे जरा सवय लागली ना ती तर छान अशा मस्त लाट्या कापता येतात. आणि खूप कुटा लागते ह्या पिठाला, तरी माझ्याकडनं पातळ झालेला डो थोडासा. किती छान कापायला खूप मजा येते लाट्या ह्या. नक्कीच ट्राय करून बघा तुम्ही उडदाचे पापड. अशा लाट्या कापून ठेवायच्या आपल्याला जेवढे. आणि हे पीठ तुम्ही 2 दिवस पण ठेवू शकता, असं काही नाही की आज भिजवलं आणि आजच पापड झाले पाहिजे. 2 दिवस मस्त चांगलं भिजलेलं असतं ना तर 2 दिवस आरामात राहतात ते. मी जास्त दिवस नाही पण 2 दिवस ठेवलेले आहे म्हणून सांगते. तर अशा मस्त छोट्या छोट्या लाट्या करून घ्यायच्या. आणि पहिला पापड झालेला पण आहे इकडे लाटून घेतलेला आहे. पीठ कुटलेलं ना तेव्हा करून बघितलेला, बघा कसा आला पहिला पापड. थोडं पातळ झालेलं आहे पीठ माझ्याकडनं. तर नक्की बघा रेसिपी सर्वांनी पापडाची. मी हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे थोडंसं लावायला. पीठ लावायची पण गरज नसते या पिठाला, पण माझ्याकडनं थोडंसं पातळच झालेलं आहे तर मी तांदळाचं लावणार आहे. कोणी तेल पण लावू शकते तुम्हाला लावायचं असलं तर, पण तेल मग लावल्यानं वास थोडा जास्त दिवस ठेवले ना तर वास मारते मग तेलाचे पापड, म्हणून पीठ लावलेलं बरं तांदळाचं. एक नंबर लागतात पण एकदा खाल्ले ना उडदाचे पापड तर सगळे पापड विसरून जाल खायचे.
बघा किती छान आहे पापड, पतला आणि मस्त. तर बघा एवढे पापड झालेले आपले अर्धा किलो पिठाचे. बघा किती झालेले, तर 200 तर आरामात झाले असतील, तरी पण मी मोठे मोठे केले. नक्की ट्राय करा तुम्ही पण, आणि एकदम मस्त झालेले. तळून पण बघितले बघा मी, मस्त एकदम क्रिस्पी बघा, जास्त कडक पण नाही, जास्त ठिसूळ पण नाही. तर नक्की ट्राय करा सर्वांनी आणि पूर्ण व्हिडिओ बघा प्लीज, स्किप करू नका. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. मस्त आहे पापड, टेस्ट पण एकदम परफेक्ट आहे. चलो व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाय सर्वांना.